योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. योग मार्ग फार दुस्तर आहे. चला, माऊली सांगतात, योगाच्या वाटा जे निघाले गा सुभटा. तर सुभटा म्हणजे काय, एवढ्या शब्दाचा अर्थ सांगताय का? सु म्हणजे चांगला आणि भटा म्हणजे योद्धा. तसं भट शब्दाचा अर्थ भटजी पण होतो. आहे का आपल्याकडे? इथं भटजी नाही सांगत ना, भटा म्हणजे योद्धा आणि सु म्हणजे चांगला, म्हणजे चांगला योद्धा. आणि साधू संत कोणालाही सुभटा म्हणत नाही आणि म्हणणार बी नाही. फक्त दोन संतांनी दोन लोकांना सुभटा शब्द वापरला. एक शब्द ज्ञानोबारायांनी अर्जुनाला सुभटा म्हटलं आणि एक शब्द तुकोरायांनी हनुमानजीला सुभटा म्हटलं. काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, ओ
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा.
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा.
काय भक्तीच्या वाटा.
महाराज सांगतात, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. म्हणजे तुकाराम महाराज हनुमानाला सुभटा म्हणतात. बरं, अर्जुनाला ज्ञानेश्वर महाराज सुभटा म्हणतात. बरं, अर्जुनाला सुभटा का म्हणतात ते गणित सांगतो. याच्यासाठी सुभटा म्हणतात की अर्जुन सर्वापेक्षा श्रेष्ठ धनुर्धारी होता म्हणून नाही. अर्जुनाच्या रथावर भगवान सारथी होते म्हणून सुभटा म्हणतात तरी नाही. अर्जुन सहदेव स्वर्गामध्ये जाऊ शकतो म्हणून सुभटा म्हणतात अजिबात नाही. मग काय कारण आहे? त्याचं कारण आहे, अर्जुन स्वर्गामध्ये गेला असता अर्जुनाला एक उर्वशी मोहित होते, म्हणजे अप्सरा. कारण मी असं ऐकलेलं आहे, अर्जुन दिसायला खूप सुंदर होता म्हणे. अर्जुन स्वर्गामध्ये गेला आणि तिथली जी अप्सरा होती तिने अर्जुनाला बघितलं, त्याच्यावर मोहित झाली आणि तिने आपली इच्छा प्रकट केली, अर्जुना मी तुझ्यावर मोहित झाले, माझी एक इच्छा आहे, तेवढी इच्छा पूर्ण कर. अर्जुन म्हणतो ती इच्छा तुझी असेल, ती माझी नाही, ते मला जमणार नाही. अर्जुनाने नाकार दिला. गीताकार असं म्हणतात, कामाच्या पूर्ततेत माणसाला लोभ निर्माण होतो आणि कामाच्या अपूर्तेत माणसाला क्रोध निर्माण होतो. कामात क्रोधो भिजायते, क्रोधात भवती संमोह, संमोहात स्मृतिभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. काम अपूर्ण राहिला की माणसाचा स्वभाव रागीट होतो. अर्जुनाने नाकार दिला आणि त्या उर्वशीला राग आला. तिने म्हटलं, अर्जुना मला ओळखलं मी कोण आहे? मी मृत्यूलोकातली सर्वसामान्य स्त्री नाही, मी स्वर्गातली अप्सरा आहे आणि माझ्यासारख्या अप्सरेने तुझ्यावर मोहित होणं एवढं सोपं नाही, पण तरी तू माझा अपमान करतो, जा मी तुला श्राप देतील, तुला एक वर्षभर नपुसक व्हावं लागेल. अर्जुन त्या उर्वशीला म्हणतो, कदाचित मला तुझा श्राप सुद्धा मान्य असेल, पण मला तुझी इच्छा मान्य नाही, म्हणून शब्द वापरला सुभटा. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.